The Daily Update News. Parbhani येथील भारतीय संविधानाच्या प्रतीची करण्यात आलेली तोडफोड प्रकरणी आरोपीवर कठोर देशद्रोहाची कारवाई करून आंदोलनकर्त्या निर्दोष नागरिकांवर करण्यात आलेली कायदेशीर कारवाई मागे घेण्याबाबत वरील विषयानुसार आपल्या सेवेशी निवेदन सादर करण्यात येते की दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता परभणी इथं वर्दळीच्या चौरस्त्यावर भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पुतळा आहे. त्या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाची प्रतिकृती प्रत काचेच्या चौकोनी कक्षात ठेवली होती. तेवढ्यात जातीयवादी प्रवृत्तीनं भरकटलेला मातेफिरू तिथं आला व त्यानं बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर ठेवलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची अमानुषपणे तोडफोड केली. ही संविधानाच्या प्रतीची केलेली तोडफोड केवळ बौद्ध समाजाच्या अस्मितेची तोडफोड नसून देशाच्या घटनेची तोडफोड आहे. असं असताना केवळ बौद्ध समाजाच्या आंबेडकरी अनुयायांनी दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निषेध म्हणून परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढला. त्यांची मागणी सुद्धा अत्यंत रास्त होती आणि ती म्हणजे सदरील भारतीय घटनेच्या प्रतीची तोडफोड करणे हा गुन्हा देशद्रोहाचा आहे. शिवाय त्या मातेफिरूच्या मागे आणखी कोणती जातीयवादी शक्ती आहे याचा शोध घेणे हे होय. हे दृष्कुत्त झाल्यानंतर याच जातीवादी प्रवृत्तीनं सदरील आंदोलनाची दखल घेत स्वतःच परभणी येथे दगडफेक करून आंबेडकरी आंदोलनाला बदनाम करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे विनाकारण अनावश्यक निर्दोष आंबेडकरी आंदोलकांवर जबरीनं पकडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. माननीय महोदय, सदरील घडलेली घटना ही जातीयवादी धर्मवादी मानसिकतेनं ग्रासलेल्या व विनाकारण जाती दंगली घडवणाऱ्या विशिष्ट संस्थेचा असल्याचा संशय येतो. त्या संस्थेचे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात अशा प्रकारच्या जाती दंगली, धर्मदंगली घडवणं, जनतेच्या भावना भडकवणं व स्वतःचा व स्वतःच्या समूहाचा फायदा करून घेणं, शिवाय महाराष्ट्रात देशात सुरू असलेल्या अन्याय अत्याचारांच्या न्याय मागणीपासून मस्तिष्क भटकवणं हा त्यांचा नित्यक्रम उपक्रम असतो. म्हणून आम्ही समस्त आंबेडकरी संघटनांचे पदाधिकारी घटनेच्या प्रतींची तोडफोड करून समस्त आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावणाऱ्या मातेफिरू व त्यांच्या मागील शक्तींवर अत्यंत कठोर देशद्रोहाची कारवाई करून घडलेल्या घटनेचा तीव्र निषेध नोंदवणाऱ्या व कोणत्याही प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसणाऱ्या निर्दोष आंबेडकरी आंदोलकांवर लावलेले नाहक समस्त गुन्हे मागे घेण्याची मागणी करतो. तद्वतच यवतमाळ इथंही अशा प्रकारचे जाती दंगलीत घडवण्याचं काम मनुवादी असा अवस्था करू शकते. त्यामुळं यवतमाळ व आसपासच्या परिसरात असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांची सुरक्षा वाढवण्यात येऊन पहारा लावण्यात यावा ही सुद्धा आम्ही मागणी करतो.
माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ, माननीय पोलीस अधिकारी यवतमाळ. नामे पदनाम उमेश मेश्राम, राष्ट्रीय संविधानिक हक्क परिषद, प्रमोदिनी रामटेके, समता पर्व सावित्रीबाई फुले महिला विचार मंच, संगीता पवार, भटक्या विमुक्त जाती जमाती संघर्ष परिषद, विजय धुळे, भीम टायगर सेना, सचिन खाडे, ऑल इंडिया पॅन्थर सेना राय सोनोने, ॲडव्होकेट नरेंद्र मेश्राम, गोविंद मेश्राम, अनंत भगत, भारतीय बौद्ध महासभा.
नमस्कार, मी सुनैना यवतकर. परभणी येथे झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये ज्या आपल्या समाज बांधवांना जे कलम लावण्यात आलेले आहे, हा विचार प्रत्येक वेळी टिकला पाहिजे. संविधानासाठीच ही मागणी होती आणि तो अविरत राहावी हा साठीचा हा लढा आहे, हा असाच राहणार आहे. मात्र त्यांच्यावर झालेले जे काही आरोप आहेत ते खंडित व्हावे अशीच आमची मागणी आहे.
ते महाराष्ट्राच्या भाजपा आर एस एस प्रणित मुख्यमंत्र्याने जशी ही गादी घेतली हातात, लगेच दोन तीन दिवसात परभणी येथे जातीय दंगल घडवून आणण्याचा एक अयशस्वी प्रयत्न करण्यात आला. यामध्ये संविधानाच्या प्रतीची तोडफोड करून जे दाखवण्याचा प्रयत्न केला गेला की तो मूर्ख आहे, पागल आहे, तो पागल नसून त्याच्या मागची जी शक्ती आहे ती फार मोठी शक्ती आहे. ती महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात अशा जातीय दंगली, धर्मांध दंगली दंगली घडवण्याचं कटकारस्थान करणे हा त्यांचा धर्म आहे आणि या धर्माला आम्ही कधीही बळी पडणार नाही. आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरल्यावर यांना कधीही सोडणार नाही. यांना यांची जागा दाखवण्याची ताकद आंबेडकरी समाजात महाराष्ट्रात तरी आज जिवंत आहे, याची प्रचिती आम्ही इथे समस्त आंबेडकरी संस्थांच्या वतीने देण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो आहे. पुढे जर असा प्रकार घडला तर त्याचं उत्तर जशास तसं देण्याची सुद्धा ताकद आंबेडकरी समाजात आहे, हे सुद्धा आम्ही इथे प्रकर्षाने सांगतोय.
जी भारतीय संविधानाची तोडफोड करण्यात आली आणि पर्यायाने भारतीय संविधानाचीच नव्हे तर संपूर्ण भारत देशाचा अवमानना करण्यात आलेली आहे, त्या अनुषंगाने पोलिसांनी जी कारवाई केलेली आहे, निरपराध लोकांवरती कारवाई केलेली आहे, ती कारवाई अनुचित आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलं की झालेली कारवाई जी आहे ती अनुचित आहे आणि जे खरोखर त्याच्यामध्ये दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्यांच्यावरती कारवाई न करता निरपराध लोकांवरती कारवाई करण्यात येऊ नये, ही सुद्धा आमची दुसरी मागणी आहे. त्याचबरोबर सोमवारी वकील संघाच्या वतीने सुद्धा आम्ही एक निवेदन देणार आहे आणि मानवाधिकार आयोगाकडे हे संपूर्ण प्रकरण आम्ही नेण्याचं ठरवलेलं आहे. त्या संदर्भामध्ये आजचं हे निवेदन होतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.